फॉर जियांशमध्ये welcome आहे. जियांश आता बसलेला आहे रात्रीचा खाटेवर. माझ्या बहिणीचा मुलगा आलेला आहे, म्हणजे जियांशच्या मावशीचा मुलगा आलेला आहे आणि ती दोघंजणं मस्ती करताना खेळत आहे तिथे. खॉटवरती बसून जियांश गाडी गाडी चालवतोय आणि त्याच्या पाठीमागे सर्वेश उभा राहून तो एक गाणं बोलतोय आणि मग जियांश चाललेला आहे कॅप घालून खेळायचं. अशाच प्रकारे मग मी अशी चालत चालत जाणार आहे नानांकडं. आमच्या नाना आमचे मासे धुत आहेत ना त्यामुळे. आणि या दोघांची तर मस्ती सुरूच आहे आता आल्यापासून. जियांश एनी टाईम कॅप घालून बसतो सारखा सारखा. त्याला म्हणजे कॅप खूप आवडलेली आहे, काल मम्मीने आणलेली आहे माझ्या. तर मग तो सारखा चोवीस तास कॅपच घालून बसलेला असतो. आणि मिकी माऊसचं शर्ट त्याने घातलेलं आहे आज, त्याला खूप आवडतं मिकी माऊसचं शर्ट. आणि इकडे बघा सर्वेश कसा डायनासोरसारखं करतोय, झोपतोय उठतोय. आता हे बघा नाना आमचे फिश आणलेले आहेत नदीचे मासे आमच्या, तर हे साफ करतायत. तर त्याचं भाजी बनव भाजी नाही म्हणजे फ्राय बनवायचे आणि कालवण बनवायचे. तर मग मी पाणी त्यांना टाकून दिलं धुण्यासाठी, तर मग ते वॉश करतायत, ते जरा धुत आहेत. म्हणजे जरा धुतल्यावर जरा छान लागतं ना, म्हणजे धुवावंच लागतं ते असं पण. आणि हे आमच्या नानांनी असं त्यांची हेअरस्टाईल केलेली आहे आज आणि चष्मा घालूनच ते धुतात, म्हणजे कुठलंही काम चष्मा घालूनच करतात. अशा प्रकारे मग ते साफ करून या घमेल्यामधून त्या घमेल्यामध्ये ते टाकत आहेत. आता हे पाणी टाकून देणार, अशा प्रकारे हे टाकून देणार. आणि मग हे फिशचं पाणी जे टाकलेलं आहे त्याच्यामध्ये परत मी पाणी टाकलं आणि मग ते धुवून स्वच्छ धुवून त्यात परत अजून एकदा दोन तीन वेळा असं हे मासे तुकडे जे केलेले आहेत ना ते टाक टाकून देणार आणि अजून चांगलं स्वच्छ धुवून घेणार, म्हणजे त्याचा जो स्मेल असतो तो असा तो निघून जातो. कारण की कुठलेही नॉनव्हेज पदार्थ करताना ते पहिलं स्वच्छ धुवायला लागणार लाग लागू शकतं ना, त्यामुळे. आणि इकडे जियांची सर्वेची जर मस्ती चालूच आहे, सारखी दिवसभर खेळत असतात, ऊन नाही काय नाही. आणि इकडे नाना आमचे आपलं मासे धुवून धुवून <laughs> वैतागले, लागोपाठ तीन दिवस मासे धुत आहेत आमचे नाना. तर आणि चांगले स्वच्छ धुवावे लागतात. इकडे आमची चूल वगैरे आहे, बघ बघितले असेल तुम्ही. आणि नानांचं आमच्या एक एक आता मासं धुवून जरा वेळ लागणार आहे असं वाटतंय मला, कारण प्रत्येक सेपरेट सेपरेट मासा धुवावा लागतो तो, त्याच्या पोटातली आतली घाण वगैरे काढू शकतो. आणि इकडे मी आली आमच्या वहिनींच्या घरात, तर जियांश पळतो इकडून तिकडून. इथे साक्षी बसलेली आहे, गुड्डी बसलेली आहे, भाव बसलेले आहेत, टी व्ही बघतायत. आणि या दुसऱ्या रूममध्ये शुभ्रा दिसते तुम्हाला, ही स्वरा दिसते, ही मनू, मनू कुठे, मनू मनू दिसली का? हा मनू दिसते. <laughs> मनू आमची लाजते जराशी. आणि शुभ्रा हाय करते आणि स्वरा तर काहीच बोलली नाही, फक्त बघते. आणि पाडलेला आहे.
पाडती, मस्त खेळती म्हणून एकावर एक मारते ती सारख्या सोंगट्या आणि विनर होऊन जाते. अशा प्रकारे आमच्या चॅनेलला, जियांच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असंच आमचा व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.